नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दोन जून दोन हजार पंचवीस रोजी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण जे श्रीवर्धन जिल्हा रायगड यांच्यासाठी जे लोडिंग करायचं चालू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता केशर आंब्याबद्दल आपण साईड बाय साईड माहिती घेणार आहोत, तसंच आपल्या नर्सरीबद्दलच्या ज्या काही अपडेट आहेत त्यासुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर आपण केशर आंबा यावर्षी लागवड करणार असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्यासाठी आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आणि तरच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण हे फक्त लाईक कमेंट शेअरसाठी नाही मित्रांनो, तर माहिती मिळण्यासाठी व्हिडिओ बनवत असतो किंवा आपलं मार्केटिंग जे आहे ते होण्यासाठी व्हिडिओ असतात. त्यामुळे हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर मित्रांनो चला जास्त वेळ न घेता आता आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते जाधव साहेब म्हणून आहेत, तालुका श्रीवर्धन जिल्हा रायगड यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो हा केशर आंबा आहे आपला डबल बाट. डबल बाट म्हणजे दोन कुई वापरलेली असते. बऱ्याच लोकांना डबल बाट म्हणजे काय हे लक्षात येत नाही. तर खाली आपण रूट स्टॉक असतो किंवा देशी जे रोप असते त्याला दोन कुया वापरलेल्या असतात आणि त्या दोन कुयांच्या वरती जे झाड तयार होतं ते एकत्र करून त्याच्यावर कलम बांधलेलं असतं. याला आपण थोडक्यात डबल बाटा म्हणतो. आता याचा फायदा काय, तर डबल बाटा असल्यामुळं ह्याला झाडाची वाढ जी आहे ती फास्ट व्हायला आणि झाडं लवकर डेव्हलप व्हायला मदत होते. आणि अशा पद्धतीनं ही जी आपण ह्या वर्षी जी झाडं बनवलेली आहेत ती आपला एक लाख आंबा जो तयार होता त्यातली आता ही रोपं जायला चालू झालेली आहे. जवळजवळ पाच सहा प्लॉट होते, त्यातला एक दीड प्लॉट संपलेला आहे आणि बुकिंगसुद्धा पुढं त्या पद्धतीनं आहे. आता हा आंबा आपण शक्यतो दहा बाय पाच, बारा सहा, दहा बाय दहा, बारा बाय बारा असं आपल्या शेतकऱ्याचं काय नियोजन आहे त्यानुसार पुढं नियोजन आपण अंतर ठेवायचं आहे. आणि झाड लावल्यानंतर आपल्याला एक ते दीड महिन्यानं शेंडा कट करायचा आहे. त्यानंतर दोन अडीच दोन अडीच महिन्याला गरजेनुसार शेंडा कट असतो. सुरुवातीला झाड लावत असताना खड्डे घेऊ शकता किंवा सरीमध्ये सुद्धा रोप लावू शकतो आपण. आणि झाड लावल्यानंतर लावत असताना खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट ह्या दोन तीन गोष्टी टाकायच्या आहेत. कोणत्या प्रकारचं रासायनिक खत किंवा मीठ टाकायचं नाही आणि झाड लावायचं आहे. आणि झाड लावल्यानंतर दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आळवणी असेल, त्यानंतर आळवणीमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड, ब्ल्यू कॉपर एकोणीस एकोणीस हे काही गोष्टी असतात त्या वापरायच्या असतात. ते सर्व तुम्हाला डिटेल शेड्यूल बनवून दिलं जातं आहे. पंधरा दिवसाला कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी असेल, हे सर्व आपल्याला नियोजन करायचं आहे आणि झाडांची लागवड करायची आहे. हा आपला प्युअर केशर आंबा आहे, गुजराती केशर नाही आहे. आतून केशरी कलर येतो, खायला गोड असणारा असा हा केशर आंबा आहे. आणि हे लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या एक पहिल्याच वर्षी आपल्याला दोन पाच दोन पाच आंबे, दुसऱ्या वर्षी त्याला दोन दोन डझन म्हटलं तरी आंबे घेता येतात. आता ऑल महाराष्ट्रामध्ये याचं आपलं प्लांटेशन झालेलं आहे आणि ह्या वर्षीसुद्धा आपलं बुकिंग आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर यावर्षी केशर आंबा लावायचा असेल किंवा कोणतीही फळबाग लावाय लावायची असेल तर आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. एरिया मोठा आहे, बघू शकतो आपण. आता ही जे सर्व आपण स्क्रीनवर दिसतंय ती सगळे आपला नर्सरीचा एरिया आहे आणि एका प्लॉटवर आहे आपण. तिथून जेवढं आपल्या कॅमेऱ्यात दिसतंय तेवढं आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण डिटेल नर्सरी बघण्यासाठी तुम्ही डेली आपले व्हिडिओ पाहत राहा. वेगवेगळ्या प्लॉटवरचं वेगवेगळ्या झाडांची माहिती आपल्याला ह्या चॅनेलवर मिळत राहते. आणि नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व रोपं खात्रीशीर गॅरंटेड रोपं मिळतात आणि सल्ला व मार्गदर्शनसुद्धा आपल्याला फ्रीमध्ये मिळतं आहे. तसंच शासन मान्यता नर्सरी, अनुदानला बिल मिळतं आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, अनुदानला बिल या सर्व सोयी आपल्याला आपल्या नर्सरीतून मिळतात. आणि खात्रीशीर रोपं महत्त्वाचं, कारण आपण स्वतःही कलम तयार केलेले आहे. कोणत्याही आपण बाहेरून रोपं आणून विकत नाही मित्रांनो. आणि सर्व प्रकारची अशी फळझाडं आपल्या नर्सरीमध्ये तयार आहेत. आता पुढं जे दिसतंय तर ते आपला ग्रीन डॉर्फ नारळ आहे, तो सुद्धा साठ हजार नारळ आपण तयार केला होता. त्याच्यातली पण बऱ्यापैकी रोपं दोन पाच हजार रोपं गेलेली आहेत मेमध्येच. यावर्षी पाऊस लवकर सुरू झाल्यामुळं रोपांची विक्रीसुद्धा फास्ट झपाट्यानं चालू आहे मित्रांनो. तर असे कोणत्याही प्रकारचं आपलं नियोजन असू द्या, दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.